हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या लाडक्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, झाला आता स्वयंपाक झाला, सगळा चुलीवरच केलेला आहे स्वयंपाक. कालवण शिजाय टाकलंय, कालवण गरम गरम वाटतंय शेकायला. कसं वाटतंय? अपूर्वाला विचारा, कसं वाटतं शेकाय?
छान.
छान. अपूर्वा, आता 26 जानेवारी आली भावा बहिणींनो. तर आता कोणता महिना आहे ग?
नोव्हेंबर. आज 26 नोव्हेंबर आहे.
26 नोव्हेंबर. अजून डिसेंबर जायचा, मग जानेवारी यायचा. जानेवारीला तुला पाहिले, फेब्रुवारीला ओळख झाली.
मार्च एप्रिल वसंत काहीतरी आहे.
मार्च एप्रिल वसंत प्रेमाचा, हे मे महिन्यात मुहूर्त लग्नाचा, असं गाणं होत लक्ष्मणकांत बेर्ड्याचं जुनं गाणं. लय भारी पिक्चर आहे त्याच लक्ष्मणकांत बेर्ड्याचं बघितलं होतं मी. तर ही गाणं मी ऐकायची, मराठी गाणी ऐकताना हे गाणं ऐकलंय म्हणून मी म्हणलं या त्या नोव्हेंबरचं. जानेवारीला तुला पाहिली, फेब्रुवारीला ओळख झाली, मार्च महिन्यात काय?
मार्च एप्रिल वसंत.
हा, मार्च एप्रिल वसंत प्रेमाचा ही गाणं. तर असू द्या. तर अपूर्वा 26 जानेवारीला गाण्यात भाग घेणार आहे भाऊ बहिणींनो.
नाही.
हा, मग?
दुसरं आहे ती.
दुसरा आहे होय.
स्पर्धा आहे ते.
स्पर्धेत घ्यायची जणू स्पर्धेत. तर गाणं म्हणाय गेल्यावर थडथड. आता तर थंडीचा महिना आहे, ज्यादाच उडायची लट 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 लट. म्हणलं जाताना रग ही अंगावर घेऊन जा, म्हणजे कशी उडायची नाही थडथड. भीती ना टेजवर गेल्यावर गाणं म्हणायचं. तर गाणी लय भारी म्हणती बर का ती, त्यात काय वाद नाही, देशावरची आपल्या गाणी. तर असू द्या. तर मसाल्यासाठी ऑर्डर नंबर दिलेला आहे भाऊ बहिणींनो. मसाला ऑर्डरसाठी आताच ऍड्रेस लिहित होती. ऍड्रेस तर पोरगी मला म्हणते की कवाची काय झालं ऍड्रेस लिहिती. आता मी एवढी फटाफटा फटाफटा रायटिंग करणार आहे नाही का?
मग माझं लिहायचं राहिलं तुझ्यामुळं.
हा, एवढी फटाफटा रायटिंग करणारी आहे का मी? एक शब्द वाढूच्यानं लिहती भावा बहिणींनो, त्याच्यामुळं मला टाइम लागला व लिहायला. तर असू द्या, मसाला ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे. तर ज्या भावा बहिणींना मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर नंबर दिलेला आहे, ऑर्डर टाका फटाफट मसाल्याची, झणझणीत चणचणीत गावाकडचा गावरान मसाला. तर नंबर परत एकदा तुम्हाला सांगते, व्हॉट्सअप नंबर 7666602746, दुसरा नंबर 9822208582, असं दोन नंबर दिलेला आहे तर व्हॉट्सअपला. तर मसाल्यासाठी तर तसं तर मी जे कुठून आणलेला होता ना मसाला, ते तर ऑलरेडी पॅकिंग झालेला आहे. तर आता परत नवीन आणावा लागल कुटायला. तर पॅकिंग केलेली आहे. तर ताजा ताजा फ्रेश फ्रेश मसाला गावाकडचा झणझणीत चणचणीत कोणाकोणाला आवडतो खायला त्यांनी ऑर्डर टाका. तर असू द्या, मटणाचं कालवण असू द्या, कशाचं असू द्या, रबरबीत झणझणीत चणचणीत, अंड्याचं असू द्या, वांग्याचं असू द्या, बटाट्याचं असू द्या, कशाचं बी असू द्या, माशाचं असू द्या, नुसतं फुरके मार मारूच खायचं. पहिले लोक कशी फुरके मारून खात होती तशी. तर आता विषय असा झालाय की बसली तुमच्या दाजींची वाट बघत. नवरदेव काय अजून आलं नाहीत कामावणी घरी. आणि त्याच्यात विषय असा झालाय की मोबाईल पण स्विच ऑफ पडलाय त्यांचा. चार्जर नेला नाही जातानी. चार्जर नाही नेल्यामुळं आहे ना मोबाईलला चार्जिंग नाही. मोबाईलला चार्जिंग नाही तर आता फोन कॉन्टॅक्ट बंद आहे. मग विषय असा आहे, काय करायचं भाऊ बहिणींनो? आता थंडी गारट्याचा दिवस एवढं चालू झाल्यात की त्याचं नाव तीच, आकडून काकडून माणूस बसल इतकं थंड वाजतीय. तर अपूर्वा, तर एक गाणं म्हणून दाखवलं तर लय भारी काम होईल.
मला गाणी येत नाही.
ती उसवलं गण गोत म्हणत होती ना तू.
नाही ना, ती नाही ना पाठ माझं.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, तरी देवा सर ह्यो भोग कशा पायी. असंच का?
काय माहित.
असंच काहीतरी आहे.
थांब, थोडस आठवण आठवण म्हणून दाखवते.
म्हण बरं.
काहीतरी पुढची स्टार्टिंग काय ग?
तुझ्या पायरीशी.
आठवलं आठवलं.
हा.
तुझ्या पायरीशी कोणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या दाही, ववाळुनी उधळतो जीव माय बापा, वन वायो उरी पेटला, खेळ मांडला मांडला खेळ मांडला देवा,
खेळ मांडला,
सांडली गारीत
रीत भात घेतला वसा तुझा,
तूच वाट दाखवी गा खेळ मांडला, दावी देवा पैल पार पाठीशी तू रा उभा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला, हे उसवल गण गोत
सार आधार कुणाचा नाही, ढेगळल्या भुई परिजीन अंधार जीवाला जाळी,
बळ दे झुंजायला,
किरपीची ढाल दे, पंचप्राण जिवाऱ्याला ताल दे.
नवी ती एवढंच. <laughs>
मला तर येतच नव्हतं माझं. मी तर एक कडवं गाळलं बी भावा बहिणीनं मगाशीच. पोरगी तरी म्हणली, पुरींला येतंय गाणं, मलाच याय नाही गाणं बघा म्हणायला. काय करायचं भावा बहिणीनं, नाही येत तर नाही येत. जसं येईल तसं गुणगुण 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 करायचं. तर चला, आता जेवणाचा मस्तपैकी बेत बनवलाय. तर ह्या का मी केस केस तर टांगून टाकलेत हे वर. आज काय ही काढलं नाही म्या बाया, काय म्हणतात, रील व्हिडिओ.
नाही तर रोज केस सोडून असतात.
नाही, रोज कशाची आहे बाया, कवा तरी काढती या. रोज नाही काढत मी, कवा मनाला आलं तर. हे काय, आता मेहंदी लावावं लागल. पिकलं केस, म्हातारी झाली. लय यारवाळे म्हातारी झाली भाऊ बहिणीनं.
कस काय केस दाखवते काय?
आता वाकडं तिकडं झालं. रात्री त्याची शेटिंग केली होती.
तू गोल गोल आंबाडा घातला मग ते कसे होतात? एक
वाळूनी उधळतो जीव माय बापा. पुढं ग?
हीच गाणं घेणार होते मी.
मग?
पण सर म्हणले की देशावरून घे, नाही तर प्रार्थना घे.
बर, देशाचं गाणं म्हण बरं.
देशाचं?
हा, देशाचं गाणं म्हण ना.
कोणचं म्हणू?
कोणचं म्हण, तुला जी येईल ती म्हण.
ओ देश में तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन,
तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा, अर्जी दीवाने की,
है जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना,
माटी पे मर मिट जाना,
जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा.
पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से ओ तेरा तिरंगा. जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने. रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा,
तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. कसं वाटलं गाणं? कसं वाटलं गाणं नक्की सांगा भावा बहिणीनं आणि माझ्या लेकींच्या मामांनो मावशांनो, मामांनो मावशांनो. तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
मी आता दुसरं घेणार आहे.
कोणतं?
बघू आता.
बर बघू, पंचांगणात बघून मग घेऊ, तसं काही नाही. हे अर्जी दीवाने की.
मला मोबाईल देशील का? आ?
दिन की. चला भावा बहिणीनो, आता बसती तुमच्या दाजींची वाट बघत. कालवण शिजत या. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. मसाल्याची ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे, फटाफट ऑर्डर टाका. चला बाय.